की आपल्या लोकशाहीमध्ये जेवढा सत्ताधारी पक्ष तेवढाच विरोधी पक्ष देखील महत्वाचा आहे आणि विरोधी पक्षाचा मान सन्मान राखणं हे सत्ताधारी पक्षाचं काम असतं. परंतु हा जो सत्ता आहे अत्यंत मुजोर, या पक्षाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही, राज्यघटना मान्य नाही, यांचा लोकशाहीवर विश्वास नाही, त्यामुळं हे सातत्यानं अशा प्रकारची वक्तव्य करतात आणि विरोधी पक्षनेतेपदाची निवड आणि निवड ते जाणीवपूर्वक लांबणीवर टाकतात, कारण यांचा लोकशाहीवर विश्वास नाही.
काल मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत की त्यांनी वावेकरांनी नाकारलंय, ते नंबर मिळवून त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद मिळवावं, ते फक्त सत्य खुर्चीसाठी हे करतायत.
असं आहे की खुर्चीसाठी कोण काय करतो हे Vidhansabha च्या अधिवेशनमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलेलं आहे. रात्री आम्ही डोळ्याला गॉगल लावून, कान टोप्या घालून, कपडे बदलून, वेश बदलून, गाड्या बदलून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार कसं पाडलं, ते सरकार पाडलं ते सत्तेकरता पाडलं होतं की नव्हतं पाडलं? आणि म्हणून सत्तेचा मोह तुमच्या इतका दुसरा कोणाला नाही. सत्तेकरता तुम्ही सत्याला सत्याचा आलाप राखणारे तुमच्या इतकं दुसरं कोणी नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आदर राखून मी त्यांना सांगतो की आकडा मिळाला पाहिजे, तुम्ही आकडा मिळवा. म्हणजे एक दशांश सदस्य संख्या ह्याच्यावर दहा वेळा मी बोललो, पण तुम्ही पत्रकार देखील एकच बाजू दाखवता. कायद्यामध्ये, घटनेमध्ये अशी कुठे तरतूद आहे की दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे, हे त्यांनी दाखवलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती वजा सल्ला देईन की तुमच्याच विधिमंडळाच्या सचिवांनी जे मला लेखी पत्र दिलेलं आहे की अशा पद्धतीनं दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही, त्याच्यावर जरा वाचन करा आणि त्या संदर्भात बोला. परंतु ज्यांनी मुद्दामून खोटं बोलायचं ठरवलेलंच असेल, झोपलेल्या माणसाला जागं करता येतं, ढोंग केलेल्या सोंग केलेल्या जागं नाही. त्यामुळं दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही हे मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यावं. न पेक्षा तुमच्या सचिवांनी दिलेलं पत्र, या पत्राचं तुम्ही स्वतः अभ्यास आणि वाचन करावं.
तुम्ही आक्रमक नेते आहात, तुम्ही आक्रमक नेते आहात, तुम्ही कुठेतरी शांत बसवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्ष नेतेपदासाठी तुमचं पत्र दिलं आहे.
उपमुख्यमंत्री असं उपमुख्यमंत्री
वेळ पडल्यास तुमचं नाव घेणार नाही असं उदय सामंत म्हणाले.
ती वेळ पडल्यास माझं नाव घेणं की न घेणं, परंतु सरकारनं स्वतःचं काम तर करावं, विरोधी पक्ष नेतेपदाची निवड तर लावावी. त्यामुळं उद्धव साहेब माझं नाव घेतील की अन्य कोणाचं नाव घेतील त्या तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यावेळेला त्या संदर्भामध्ये आपण भाष्य करू. परंतु सरकारनं पहिल्यांदा विरोधी पक्ष नेतेपदाच्या निवडीचा कार्यक्रम लावला पाहिजे, तर त्यावर भाष्य करणं उचित होईल.
उपमुख्यमंत्री eknath Shinde की दिल्लीमध्ये देखील सभागृहामध्ये म्हणजे संसदेमध्ये देखील दहा टक्के मतदान त्यांना सदस्य नव्हते म्हणून दिलं नव्हतं, म्हणून आता त्यांना सदस्य आलेत, राहुल गांधींना दिलं. तसं तुम्ही सदस्य दहा टक्के घेऊन या दोन हजार एकोणतीसला आम्ही देऊ, चार वर्ष थांबा म्हणतायत ते.
असं आहे की राज्यमंत्री मंत्री यांच्याबद्दल बोलताना आम्हाला आदर राखूनच बोललं पाहिजे, राखूनच पण ते अज्ञानी आहेत का? त्यांनी दिल्लीमध्ये जावं. मुख्यमंत्री आपचं सरकार केजरीवालांचं होतं त्यावेळेला सत्तर आमदारांचं ते सरकार होतं, सत्तर आमदारांचं ते राज्य आहे. त्या सत्तर आमदारांपैकी सदुसष्ट आमदार हे आप पक्षाचे, आम आदमी पक्षाचे, केजरीवालांचे होते सदुसष्ट आमदार, आणि भाजपाचे फक्त तीन होते. जर एवढीच तुम्हाला लोकशाहीची आणि आकडे आणि संख्याबळाची चाड असेल तुम्हाला, आता हे भाषा आम्हाला आता वापरावी लागते, तुम्हाला जर चाड असेल तर तीन सदस्य असलेल्या पक्षानं विरोधी पक्षनेतेपद घेताना जरा जनाची नाही मनाची बाळगली होती का, याचं उत्तर सुद्धा या नेत्यांनी दिलं पाहिजे.
सत्ताधारी पक्ष हा दिलदार नाहीये, कारण ज्याप्रमाणे देशात इतर ठिकाणची उदाहरणं आहेत जिथे विरोधी पक्ष नेतेपद दिली गेली, पण आपल्या राज्यामध्ये तशा प्रकारचं उदाहरण दिसत नाहीये. राज्य सरकार कुठेतरी कमीपणा किंवा मनचुकारपणा करते का?
असं नाही, राज्य सरकार कमीपणा नाही, राज्य सरकार कोत्या बुद्धीचं आहे. राज्य सरकार दुष्ट घेताना तुम्हाला सदस्य संख्या आठवत नाही, देताना तुम्हाला सदस्य संख्या आठवते. देशातलं लांबचं कशाला उदाहरण, भाजपचंच दिल्लीचं उदाहरण मी दिलंय ना इतर पक्षांचं देण्यापेक्षा. आणि Maharashtra चं उदाहरण द्यायचं झालं तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद ज्या पक्षाचे दोन तीन चार आमदार सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद देण्याची परंपरा Maharashtra ची आहे. निहाल अहमद साहेब असतील, कैलासवासी मृणालताई गोरे असतील, दिबा पाटील असतील, दत्ता नारायण पाटील असतील, अशी अनेक उदाहरणं आहेत. रासू गवई असतील, अशी अनेक लोकशाहीवर विश्वास आहे. ज्यांना राजकारण सभ्यता कळते ते राजकारणातली सभ्यता पाळतात, आणि ज्यांना राजकारणातली सभ्यताच कळत नाही, राजकारणातली सभ्यताच मानायची, ते घेताना तर संख्याबळ विसरतात आणि देताना खोटं खोटं बोलून करून देतात. त्याबद्दल आता फार काय प्रश्न विचारू नका, दुसरा प्रश्न काय असला विचारा.
भास्कर जाधव यांनी मला माफ करावं अशी इच्छा आमदार निलेश राणे व्यक्त केली आहे.
काय
भास्कर जाधव यांनी करावं अशी इच्छा आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केली.
सकाळच देवादिकाचं, साधू संतांचं, माणसांची असतात. पुढं
मुख्यमंत्र्यांनी काल एक माहिती दिली की जे शक्ती विधेयक दोन हजार एकवीस बावीस साली आलं होतं ते शक्ती विधेयक आम्ही केंद्राकडे पाठवलं, परंतु केंद्रानं नाकारलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की काही बदल जे आहे ते स्वतः केंद्र करणार आहे, आम्हाला काही सुचवले आहे, त्याच्यामुळे शक्ती विधेयक नाकारलंय. एकीकडे महिलांच्या घटना अशा होत असताना शक्ती विधेयक आणलं होतं महाविकास आघाडी सरकारनं, पण ते नाकारलं असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली आहे.
असं आहे ते शक्ती विधेयक हे महिलांना सक्षम करण्याकरता, महिला करण्याकरता, महिलांचे हक्क अधिक बळकट आणि मजबूत करण्याकरता आणलेले होते. परंतु हे सरकार नेहमीच महिलांच्या हक्कांच्या विरोधात, महिलांच्या अधिकारांच्या विरोधात निर्णय घेत आलेला आहे.
यांच्यामध्ये ते शक्ती विधेयक जाणीवपूर्वक मंजूर झालं नाही, ते केंद्र सरकारवर ढकलून आपली जबाबदारी टाळतायत.
सर, एक प्रश्न एक प्रश्न असा आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये अ, तुम्ही कुठले कुठले मुद्दे मांडणार आहात?
धन्यवाद.
बुलंद तोफ आहे तुमची, धडाडणार कोणत्या कोणत्या विषय विषय गडचिरोलीपासून, हत्तीपासून, बिबट्या वाघापासून सगळे प्रश्न आहे. विदर्भाचे प्रश्न तुम्ही तुमची तोफ धडाडणार कशी आहे?
असा की मुळामध्ये या सरकारनं अधिवेशन का घेतलं हे तुम्हाला माहीत आहे का? या सरकारनं हे अधिवेशन घेतलंय ते लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता नाही, लोकांना कुठल्याही प्रकारचा न्याय देण्याकरता नाही, तर सप्लिमेंटरी बजेट मंजूर करण्याकरता. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि सरकारी तिजोरीतला पैसा वाटायचा आणि सरकारी पैशानंच लोकांची मतं विकत घेण्याच्या योजना जाहीर करायच्या, आणि म्हणून हे अधिवेशन केवळ आणि केवळ त्यांनी या ठिकाणी पुरवणी मागण्या मान्य कराव्यात आणि सरकारच्या तिजोरीतला पैसा ओरबाडायला मिळावा याकरता म्हणून फक्त हे चार ते पाच दिवसाचं अधिवेशन आहे. आणि म्हणून आम्ही विरोधी म्हणून निश्चितपणे आमची जी जबाबदारी आहे, तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं गडचिरोलीपासून सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत जे जे प्रश्न लोकांचे आहेत ते आम्ही मांडलेलेच आहेत. आम्ही प्रश्नाच्या रूपानं मांडलेले आहेत, आम्ही लक्षवेधीच्या रूपानं मांडलेले आहेत, आम्ही दोनशे त्र्याण्णवच्या ठरावाच्या रूपानं आम्ही मांडणारच आहोत आम्ही आम्हाला संधी मिळाल्यानंतर. त्याचबरोबर सप्लिमेंटरी बजेटवर जर बोलायला दिलं तर तिथेही आम्ही प्रश्न मांडणार आहोत. Maharashtra तल्या जनतेला आम्ही निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.